नमस्ते, मी किरण मस्तानी बार्शीकर. आम्ही बार्शीकर सर्व मिळून तृतीयपंथीयांनी आज पहिल्यांदा मतदान केलेलं आहे आणि त्याबद्दल आम्ही तहसील कार्यालय आणि आम्हाला कार्ड मिळवून देण्यासाठी आमचे सर सचिन, माननीय सचिन वायकोळे सरांनी खूप प्रयत्न करून हे कार्ड आज आमच्यापर्यंत पोहोचले आणि मतदानाचा अधिकार हा सर्वांचाच आहे आणि आज हे अधिकार आम्हालाही भेटला, त्यामुळं आम्ही सर्वांचे फार फार आभारी आहे आणि हे पहिलं मतदान करून आम्हाला खूप आनंद होतो आहे आणि सरकारने पण आमच्याबद्दल विचार केला, आम्हाला हे कार्ड आमच्यापर्यंत पोहोचवलं, त्याबद्दल आम्ही व तृतीयपंथी समाजाकडून मी सर्वांची फार फार आभारी आहे.
लोकशाही मजबूत करण्यासाठी आवश्यक असलेला मतदानाचा अधिकार हा भारतीय राज्यघटनेनुसार सर्वच घटकांना मिळाला पाहिजे आणि याचमुळं गेल्या अनेक वर्षापासून मतदानाच्या प्रक्रियेपासून वंचित असलेले किंवा तिथंपर्यंत ते पोहोचले नसताना त्यांना या मुख्य प्रवाहात आणण्याचं खरं तर काम या वर्षी झालं आणि या सगळ्या कामामध्ये मला यश आलं आणि माझ्या या यशामध्ये खऱ्या अर्थानं राज्य निवडणूक आयोग आणि स्थानिक पातळीवर बार्शी तहसील कार्यालय यांनी मोठं सहकार्य केलं, मोठं योगदान दिलं आणि या योगदानाच्या बळावरच आणि मी सतत केलेल्या पाठपुराव्यामुळे आज बार्शी शहर तालुक्यामध्ये तब्बल एकोणचाळीस पारलिंगी मतदार या ठिकाणी त्या त्या मतदानाचा लाभ मिळाला आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रथमच म्हणजे तालुका स्तरावर एकोणचाळीस पारलिंगी मतदार या मतदार यादीमध्ये समाविष्ट झाले आणि विशेष म्हणजे या सगळ्यांनी मतदानाचा अधिकार सगळ्यांनी अतिशय मनापासून बजावला. आणि मला इतकंच सांगणं आहे की भारतीय राज्यघटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक घटकाला अधिकार आहे, प्रत्येक अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे आणि प्रशासकीय पातळीवर या सगळ्या गोष्टींसाठी सातत्यानं पाठपुरावा केल्यानंतर यश मिळतं आणि म्हणून अजूनसुद्धा इथून पुढच्या काळामध्ये जे काही वंचित घटक मतदान प्रक्रियेपासून दूर असतील तर अशाला सुद्धा या मतदान प्रक्रियेमध्ये येण्यासाठी शासनानं, प्रशासनानं अशाच पद्धतीने प्रेरणा द्यावी, मोटिवेशन द्यावं, इतकंच सांगतो. आणि आज खरा आनंद होतोय की या सगळ्यांनी आज मतदान केले. धन्यवाद.